मी ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधिद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते मी निकेने पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Doctor Kalge Shivaji Bandappa.